नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सराफ बाजार सराफकट्टा सांगली या ठिकाणी सराफकट्टा मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं सराफकट्टा मॉर्निंग ग्रुपचे अध्यक्ष माननीय सुनील भाऊ पिराळे साहेब आणि राज्य प्रवक्ते माननीय संतोष पाटील तसेच सराफकट्टा ग्रुपच्या सर्व सदस्यांच्या उपस्थितीत माननीय नितीन काका शिंदे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. आणि यावेळेला राज्य प्रवक्ते माननीय संतोष पाटील म्हणाले की सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे माजी सहाय्यक आयुक्त, महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनचे सदस्य, सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनचे कार्यवाह आणि कबड्डी क्षेत्रामध्ये अनेक वर्षापासून उल्लेखनीय काम केलेले, शेकडो कबड्डी क्षेत्रातील मुलांचे करिअर घडवणारे आणि आमचे मार्गदर्शक माननीय नितीन काका यांच्या वाढदिवसानिमित्त आपण सर्वांनी एकत्र येऊन शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन आणि केक कापून त्यांचा सत्कार करीत असल्याचा आनंद सराफकट्टा मॉर्निंग ग्रुपमधील प्रत्येक सदस्यांना आणि मला होत आहे. तसेच गेल्या 30 वर्षांपासून महापालिकेमध्ये विविध खात्याचा पदभार स्वीकारून जबाबदारीने आपले कर्तव्य पार पाडले, त्या ठिकाणी उल्लेखनीय कामगिरी केली. महापालिकेची तिजोरी रिकामी असताना त्या ठिकाणी कर वसुलीच्या माध्यमातून वेगवेगळ्या योजना राबवून कोट्यावधी रुपयांचा फायदा महानगरपालिकेला करून दिला. महानगरपालिकेमध्ये क्लर्क म्हणून सुरुवात केली होती, परंतु रिटायर्ड होण्याच्या अगोदर काही वर्ष त्यांना महानगरपालिकेत सहाय्यक आयुक्त म्हणून काम करण्याचा मान मिळाला. याचाच अर्थ केलेल्या कामाची पोचपावती महानगरपालिकेनं देऊन त्यांच्या कामकाजाचा सन्मान केला होता. आणि यापुढे सुद्धा काकांनी आपल्या अनुभवाचा फायदा सर्वसामान्य नागरिकांना करून देण्यासाठी महापालिकेत त्यांना या भागातील नागरिकांनी निवडून देऊन नगरसेवक करावे असे नम्र आवाहन राज्य प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी सत्कार समारंभाच्या कार्यक्रमात आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळेला सुधाकर नार्वेकर, रणजित भैया चव्हाण, राजूशेठ पेंढुरकर, नकुल जकाते, जिमगे अण्णा, सावकार शिराळे, अशोक मालवणकर, चंद्रकांत मालवणकर, विजय देसाई, सुरेश तात्या जाधव, शैलेंद्र मामा शिंदे, गजानन पोद्दार, संजय काळवेरे, BM Mahadik, Vishal Narvekar, Sanjay Kurnekar, Ravindra Poddar, Sanjay Phalle, Satish Nimbalkar आणि अनेक जण उपस्थित राहून सगळ्यांनीच माननीय नितीन काकांना भविष्यकाळासाठी शुभेच्छा दिल्या.